अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील सर्वात मोठा आणि दर शुक्रवारी भरणारा चोहोट्टा आठवडी बाजार या ठिकाणी व्यापारी वर्गाला रस्त्याअभावी पावसाच्या पाण्यातच आपला व्यवसाय करावा लागतोय. अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार या ठिकाणी दर शुक्रवारी भरणाऱ्या या आठवडी बाजारात अनेक ग्राहक व्यापारी खरेदी विक्रीसाठी येतात. मात्र या ठिकाणी रस्त्याअभावी या आठवडी बाजाराला पावसाच्या पाण्यामुळे तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. आठवडी बाजारात व्यवस्थित रस्ता नसल्याने, त्यातच सध्या पावसाळ्याचे दिवस असून पावसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी व्यापारी वर्गाला या पाण्यात बसून आपला व्यवसाय करावा लागतोय. तर पाण्यात दुकान लावल्याने ग्राहकांवर देखील त्याचा परिणाम होतोय. मात्र संबंधित ग्रामपंचायतचं याकडे दुर्लक्ष होत आहे असा आरोप आठवडी बाजारातील व्यापारी वर्ग करत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील सर्वात मोठा आठवडी बाजार म्हणून ओळख असलेल्या चोहोट्टा बाजार या ठिकाणी लाखो रुपयांचं उत्पन्न होतं, मात्र उपाययोजना शून्यच आहे असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.